येथील पोण परिसरामध्ये मात्र हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील पोणजवळ आज हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची दुर्दैवी घटना घडली. मात्र सुदैवाने या दुर्घटनेमध्ये हेलिकॉप्टरमधील सर्वजण बचावले असल्याची माहिती समोर येत आहे. या दुर्घटनेमध्ये पायलट जखमी झाल्याची माहिती असून त्यास रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. हेलिकॉप्टर चालकाने प्रसंगावधान दाखवत येथील एका शेतात ते उतरवण्याचा प्रयत्न केल्याने इमर्जन्सी लँडिंग शक्य झाले, पण ते हेलिकॉप्टर क्रॅश होऊन होऊन शेतात कोसळलं. देव तारी त्याला कोण मारे म्हणल्यासारखं मात्र हेलिकॉप्टर खाली कोसळलं आणि त्याचा चेंदामेंदा झाला. मात्र सुदैवाने प्रवासी बचावले. या घटनेचा व्हिडिओ मात्र सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून सर्व प्रवासी बचावल्याने मात्र नेटिझन्सकडून समाधान व्यक्त केलं जात आहे.